हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज पोहे बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी अर्धा किलो पोहे आणि याला असं चाळणीत साफ वगैरे करून घेतलेला आहे आणि छान याला असं धुवून घ्यायचं स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आणि झाकून ठेवायचं आहे, कारण झाकून ठेवल्याने छान आपले पोहे फुलून जाते. हे बघा, असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, दोन ते तीन पाण्याने धुवून घेते मी. पोहे धुतल्यानंतर स्वच्छ धुतल्यानंतर चाळणीमध्येच ठेवायचं आहे, कारण तर चाळणीमध्ये असं पाणी गळून जाते, पाणी राहत नाही. आणि आता धुवून झालेलं आहे, त्यावर आपण झाकण ठेवायचं आहे असं, आणि तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करू. हे बघा, कढई ठेवली आहे. आता मी शेंगदाणे तळून घेते याच्यात. गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे. हे बघा, आपले शेंगदाणे छान तडतडत आहे. झाले आपले शेंगदाणे छान तडतडले. आता काढून घेते मी तेलामधून. याच तेलामध्ये मी मोहरी ॲड करत आहे आणि मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. आणि जिरं छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये हे बघा, दोन कांदे कट करून घेतले असे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. आता कांदा पोहे म्हटल्यानंतर कांदे आलेच आहे बऱ्यापैकी, आणि कांद्याला ब्राऊन कलर वगैरे काही येऊ द्यायचं नाही आहे, म्हणजे याचा कच्चेपणा गेला पाहिजे आणि खूप असं परतून घ्यायचं नाही आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करू आणि सोबतच हिरवी मिरची. कोवळी आहे मिरची, खूप जास्त तिखट नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची घेऊ शकता. आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये हळद ॲड करू आपण, आणि हळदीला खूप जास्त असं परतून घ्यायचं नाही आहे, नंतर मग कळवट मारते थोडं, कडूपणा येते. आणि पोह्याला पण हळद वगैरे लावून ठेवायचं नाही आहे आधी, फोडणीमध्ये छान वाटते, म्हणजे टेस्टी वाटते. अशा प्रकारे असं. आता यामध्ये आपण पोहे ॲड करू.
हे बघा पोहे, आणि खूप असं हळू ह हळूवारपणाने असे छान असेच ॲड करायचे आहे. चाळणीमध्ये ठेवले तर पाणी राहत नाही, छान असे मोकळे मोकळे मऊ मऊ होऊन जाते आणि छान फुलले आपले पोहे. हे बघा अर्धा किलो पोहे आहे. हा मिक्स करून घ्यायचं. खूप असं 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 करून नाही करायचं आहे, छान असं हळूवारपणे, म्हणजे आपले पोहे पूर्ण साबूत राहते, नाहीतर मग असं हे होऊन जाते. बघा किती सारे झाले फुलून. छान असं झाकण ठेवून चाळणीमध्ये ठेवायचं पोहे कधी पण बनवत असताना, आणि असं हळूवारपणे फिरवायचं याला. हे बघा असं छान मी हळूवारपणे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करू. चवीनुसार मीठ आणि आपले शेंगदाणे पण यामध्ये ॲड करायचे आहे आणि याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त छान वाटत आहे. पोहे पण बनवण्याची वेगवेगळी पद्धत असते, पण ही माझी पद्धत आहे अशी. आणि फुलले पण खूप सुंदर. आणि हे बघा असे मोकळे मोकळे, तरी पण आपण याला तीन ते चार मिनिट स्लो आचेवर याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे पोह्याला. स्लो आच म्हणजे गॅस पूर्ण स्लो ठेवायचा आहे. हे बघा तीन ते चार मिनिट झाले, पूर्ण स्लो गॅसवर. बघू आपण आपले पोहे, वा वा मस्त. हे बघा असे मोकळे मोकळे, हे बघा. आणि पोहे पूर्ण साबूत आहे. असं हळूवारपणे फिरवलं ना आणि गाळणीमध्ये ठेवलं, छान होते पोहे. हे बघा मोकळे आणि सॉफ्ट असे मऊसूत. आता यामध्ये आपण थोडे थोडा सांबार ॲड करू आणि थोडी साखर, थोडं असं मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला स सबस्क्राईब नक्की करा आणि ट्राय नक्की करा अशा प्रकारचे कांदा पोहे. हे बघा, आणि आलू पोहे पण छान अशा पद्धतीचे असते, मी दाखवेन एखादी वेळ. हे बघा, हे ठीक आहे, झाले आपले पोहे तयार.